Indrayani Kathi, Indrayani Kathi, Indrayani Kathi, Indrayani Kathi, देवाचे आळंदी Indrayani Kathi, देवाचे आळंदी.
आळंदी म्हणजेच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी, भाविकांचे श्रद्धास्थान. आषाढी कार्तिकी वारीसाठी लाखो वारकरी पायी चालत येतात.
ज्ञानियांचा राजा.
आळंदीचा उल्लेख शके 690च्या राष्ट्रकूटाच्या ताम्रपटात आढळते. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या 21व्या वर्षी इसवी सन 1218 साली जिवंत समाधी घेतली. त्या जागी इसवी सन 1570मध्ये एक सुंदर समाधी मंदिर बांधण्यात आले. या मंदिराचे सर्व खर्च व्यवस्था पेशवेतर्फे होत असे.
मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, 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 मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड. अंगणात झाड, अंगणात झाड, अंगणात झाड.
आळंदी हे शहर इंद्रायणी नदीच्या तीरावर बसलेले आहे. संत ज्ञानेश्वर समाधी मंदिर मागच्या बाजूला नदीवर असलेले घाट अतिशय सुंदर आहे, पण पाण्याच्या प्रदूषणामुळे आज इंद्रायणी नदीचा जीव गुदमरतोय, तिची दुरावस्था होत आहे. इंद्रायणी नदीचा उल्लेख शास्त्रामध्ये कुबेरगंगा असा होतो. ही नदी कुरवंडी या डोंगरावरून लोणावळाजवळ उगम पावते. पुढे ही नदी भामा या नदीला मिळून भीमा या नदीमध्ये समावते. इंद्रायणी नदीच्या मधी विश्वशांती स्तंभ पण पाहायला मिळतो.
आळंदीपासून जवळच आहेत इतर धार्मिक स्थळे, जसे की विश्रामवड, ज्ञानोबाने चालवलेली भिंत, तसेच सिद्धबेट आणि श्री गजानन महाराजांचे मंदिर इथून जवळच 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे.
उजेडी राहिले उजेड होऊन, उजेडी राहिले उजेड होऊन, उजेडी राहिले उजेड होऊन, उजेडी राहिले उजेड होऊन, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान. देवाची आळंदी, देवाची आळंदी, Indraini Kathi, देवाची आळंदी, लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी, ज्ञान शांची ओ ज्ञान शांची, Indraini Kathi, Indraini Kathi, Indraini काठी.
संत श्री ज्ञानेश्वर माऊलीची संजीवन समाधीचा परिसर अतिशय भव्य दिव्य आहे. या मंदिराला मुख्यत्वे 3 प्रमुख महाद्वार आहेत. पहिल्या महाद्वाराचे नाव आहे गणेश दरवाजा, दुसऱ्या महाद्वाराचे नाव आहे हनुमान दरवाजा आणि तिसऱ्या महाद्वाराचे नाव पान दरवाजा असे नाव आहे.
मंदिर परिसरात संपूर्ण पिंपळ, सिद्धेश्वर मंदिर, अजानबाग, अजान वृक्ष, विठ्ठल रुक्मिणी मंदिर असे इतर मंदिर आहेत.